Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. मनसेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना कोतवाली पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल तानाजी पवार यानं अमानुषपणे मारहाण केली. त्यामुळं त्या पोलीस कॉन्स्टेबलवर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी मनसेच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. येत्या दोन दिवसामध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई झाली नाही तर मोठं रास्ता रोको आंदोलन करू असाही इशारा मनसेच्या वतीनं दिला गेलाय.
कोतवालीचे वादग्रस्त पोलीस तानाजी पवार यांनी मला जी विनाकारण काही कारण असताना जे काही मारहाण केलेली, मारहाणीला कुठंतरी मला न्याय मिळावा यासाठी आम्ही मागे एस पी ऑफिसचे एस पी साहेबांना भेटून निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली, पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात नाही आली आहे. त्यांना सी सी टी व्ही फुटेजची देखील आम्ही मागणी केली होती, सी सी टी व्ही footage पण या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचे प्राप्त झाले नाही. शिवाय ज्या साहेबांनी आदेश दिले होते त्यांच्यावर कारवाई करायची, त्या साहेबांनी कुठेही C C T V footage वगैरे चेक करून काहीतरी त्याच्यावर कारवाई दा करावी किंवा कारवाईचं काहीतरी त्यांनी प्रोसेस करावी अशी प्रोसेस पण काही झालेली नाही आहे. तर या गोष्टी कुठेतरी ते पाठीशी घालतात असं आम्हाला वाटते. तर उपोषण यासाठी आम्ही या ठिकाणी आज करत आहोत की जो आम्हाला जे काही विनाकारण मला मारहाण झालेली आहे तर मला कुठेतरी न्याय मिळावा. आज आम्ही पक्ष असून आम्हाला इथे न्यायासाठी उपोषण करावं लागते. एक सामान्य नागरिकांना पोलीस स्टेशनला जाऊन किती संघर्ष करावा लागत असणे हे यातून दिसून येतं. आणि हे जे असे वादग्रस्त कर्मचारी आहे मुळात त्यांच्यावर कारवाई का होत नाहीये, यांच्या मागं कारण काय हे सुद्धा माननीय एस पी साहेबांनी याच्या मागची कारणं शोधावीत व लवकरात लवकर या तानाजी पवारला निलंबित करावं अशी आमची मागणी आहे. तसं न झाल्यास आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
कोतवालीचा वादग्रस्त कर्मचारी तानाजी पवार याने आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना कुठलेही कारण नसताना विनाकारण लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली होती. त्या घटनेनंतर आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेब यांनाही भेटून निवेदन दिलं, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक ओला साहेब यांनाही भेटून आम्ही निवेदन दिलं. या घटनेला आता जवळजवळ बारा दिवस होऊन गेलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला तेरा तारखेला सांगितलं होतं की वीस तारखेपर्यंत या कर्मचाऱ्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून त्याला पोलीस दलातून निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्हाला वीस तारखेपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल. आज वीस तारीख असल्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तानाजी पवार हा अत्यंत उर्मट असा कर्मचारी आहे. त्याने आमच्या कर्म कार्यकर्त्याला मारहाण तर केलीच केली, उलट मला आणि त्या आमच्या कार्यकर्त्याला उलट्या धमक्या देतोय की तुमच्यावर मी खोटे गुन्हे दाखल करीन, मी पोलिसात आहे, तुमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करीन, तुम्हाला जेलमध्ये सडवीन, तुम्हाला गुन्हेगारांकरू करवे मारहाण करायला लावीन, अशा प्रकारचे ते धमक्या देतो. तानाजी पवार याची तीन प्रकरणात तिथे चौकशी चालू आहे. राज्यात गा गाजलेलं जरी हत्याकांड असेल, एक सोने तारण प्रकरण असेल, सोने तारण प्रकरणात आरोपीचे जबाबसुद्धा आहेत, त्यात त्याला आणि आणखी एक कर्मचारी आहे यांना मान्य पोलीस अधीक्षक यांनी शिक्षासुद्धा सुनावलेली आहे. असा इतका वादग्रस्त कर्मचारी जर परत डीबीला येतो आणि त्याने हे सर्व कटकारस्थानं हे जेवढे काही काळे उद्योग आहेत त्या डीबीला असतानाच केलेले आहेत. मान्य पोलीस अधीक्षकांनी मागं एकदा पुणे नगर रोडवर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर स्वतः पोलीस अधीक्षकांनी हुक्का पार्लरवर रेड केली होती. माझी विनंती पोलीस अधीक्षक साहेबांना की त्या हॉटेलचे C C T V footage तुम्ही स्वतः तपासा. ते हॉटेल कुणाचं आहे, त्याचं या तानाजी पवारचं काय नातं आहे, तानाजी पवारच्या अभयातून असे जर काळे धंदे काळे उद्योग हा पोलीस प्रशासनात रा-, राहून करत असेल तर आमच्या मते हा पूर्ण पोलीस प्रशासनाची प्रतिमा ही मलिन करतोय हा कर्मचारी. आज आमच्यासारख्या महाराष्ट्र नवनिर्माण सा सेनेसारख्या पक्षाला जर इथं येऊन उपोषण करायची वेळ येत असेल तर सर्वसामान्याला या प्रशासनाकडून काय न्याय मिळत असेल याचाही जनतेने विचार करावा. आम्हाला लवकरात लवकर न्याय जर नाही मिळाला तर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना छेडल्याशिवाय राहणार नाही.
तानाजी पवार साहेब, एवढा कुठला माज आलाय. पैसे खाता इथपर्यंत ठीक होतं, पण हे पैसे काय वर नेणार आहे का तुम्ही? प्रत्येक प्रकरणामध्ये तुमचं नाव येतं. तुम्ही पैसा गोळा करणारा, हप्ता गोळा करणारा आणि वरिष्ठांना पाठवणारा अशी तुमची ओळख आहे. पण एवढा माज चांगला नाही आहे. तुम्ही कोणावर हात घातला एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला वाटत असन माझं कोणी काही वाकडं करणार नाही, पण हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राज ठाकरेचा पक्ष आहे, एवढंच लक्षात ठेवावं. म्हणतात ना की बाबा ज्याचं भरतं त्याला कोणीतरी असा पर्याय निर्माण करतो देव, आणि तो पर्याय हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुझं पापाचे घडे इतके भरले, इतके भरले, इतके भरले, शेवटी कुठंतरी देवाला यावं लागलं आणि आमच्या माध्यमातून तुझा कांड करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तुला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच लक्षात ठेव. जर येत्या दोन दिवसात एस पी साहेबांनी आमच्याजवळ येऊन जर तुझ्यावर कारवाई नाही केली तर येत्या दोन दिवसात आमचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ डफळ यांच्या म्हणण्यानुसार इथं फार मोठा रास्ता रोको आम्ही निश्चितच करू, एवढं लक्षात ठेवावं.
यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, तुषार हिके, किरण रोकडे, महेश चव्हाण, प्रवीण गायकवाड, प्रमोद ठाकूर, वंदना थोरवे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.